आज आपण अगदी झटपट होणारे आणि बनवायलाही तेवढे सोपे मस्त खुसखुशीत खमंग टमाट्याचे पापड कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पापड बनवण्यासाठी इथं मी 4 टमाटे घेतलेले आहेत. टमाटे मस्त लाल बघून घ्यायचे म्हणजे पापडसुद्धा छान लाल होते. तर लगेच आपण 4 टमाटे कापून घेऊया. टमाट्याच्या मोठ्या मोठ्या फोडी कापून घ्यायच्या, जास्त बारीक कापायची गरज नाही. मिक्सरला आपण बारीक करून घेणार आहेत. तर 4 टमाटे मी असे कापून घेते. तर हे पहा, इथं मी 4 टमाटे कापून घेतलेले आहेत. तर लगेच मिक्सरच्या भांड्यात घालून आपण ह्याची प्युरी बनवून घेणार आहेत. मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपण कापून घेतलेल्या सगळ्या टमाट्याच्या फोडी घालायच्या आणि ह्याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायची गरज नाही. पाणी न घालताच याची मस्त अशी प्युरी बनवून तयार होती. तर लगेच मी मिक्सरला ह्याची प्युरी बनवून घेते. तर हे पहा, मी ह्याच्यामध्ये पाणी बिलकुल घातलं नाही. पाणी न घालताच मस्त टमाट्याची प्युरी बनवून घेतलेली आहे. तर लगेच आपण हे गाळून घेऊया. गाळून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये काही बी राहिलं तर ते वरती राहतं चाळणीत. तर गाळून घेण्यासाठी इथं मी एक बाऊल आणि चाळणी घेतलेली आहे. बनवून घेतलेली सगळी त्याच्यामध्ये प्युरी वतायची आणि थोडंसं पाणी घालायचं आणि चम्मचनी हलवून मस्त आपण हे प्युरी गाळून घेऊया. तर हे पहा, मी थोडंसं पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये. असं चम्मचने हलवायचं आणि सगळी प्युरी छान अशी गाळून घ्यायची. तुम्हाला जर हे गाळून नसलं घ्यायचं तरीसुद्धा चालेल. प्युरी गाळून न घेतल्यामुळं पापडच्या टेस्टमध्ये काही फरक पडत नाही, फक्त पापड वाळल्याच्या नंतर त्याच्यावरती बी उमटतं, त्यामुळे मी प्युरी गाळून घेतलेली आहे. तर हे पहा, मी सगळी प्युरी गाळून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये जी बी राहिलेलं ते आपण गाळून घेतल्यामुळे सगळं असं वरती राहिलं आहे चाळणीत. तर आपण हे बी आता बाजूला ठेवून देऊया आणि गाळून घेतलेली प्युरी एखाद्या वाटीने किंवा कपाने मोजून घ्यायची. तुमच्याकडे जर कप नसेल तर एखाद्या वाटीने प्युरी मोजून घ्यायची. हे पहा, मी प्युरी मोजून घेतलेली आहे. 1 कप आणि अगदी थोडीशी शिल्लक राहिली, फक्त 2 चमचे प्युरी शिल्लक राहिलेली आहे. तर तीसुद्धा आपण कपात काढून घेऊया आणि परत त्याच्यात पाणी वतायचं कप अर्ध येईपर्यंत. प्युरी आणि पाणी मिळून आपण 1.5 कप घेतलेलं आहे. लगेच कढई गॅसवर ठेवायची आणि त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं. छोट्या चम्मचने अर्धा चम्मच जिरे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अगदी थोडेसे तीळसुद्धा ह्याच्यात घालू शकता. आणि आता याला फुल गॅसवर चांगले आपल्याला उकळी आणून घ्यायची अगोदर. तर हे पहा, मी फुल गॅसवर छान उकळी आणून घेतलेली आहे. तर लगेच आता ह्याच्यामध्ये आपण तांदळाचं पीठ घालणार आहेत. तर ज्या कपाने आपण टमाटो प्युरी मोजून घेतली त्याच कपाने आपल्याला तांदळाचं पीठ मोजून घ्यायचं आहे. तर मी पूर्ण कप भरून तांदळाचं पीठ घेतलं आहे. तर लगेच आपण कढईत वतूया आणि लाटण्याने असं चांगलं मिक्स करून घ्यायचं.
इथं गॅस एकदम बारीक ठेवायचा म्हणजे त्याच्यामध्ये गाठी होणार नाहीत. आणि हे पहा असं छान मिक्स करून घ्यायचं. टमाट्याची प्युरी आणि पाणी मिळून आपण 1.5 कप घेतलेलं ते एकदम बरोबर झालं आहे, कमी पडलं नाही आणि जास्तसुद्धा झालेलं नाही. तर पहा मी सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण लाटणं काढून घेऊया आणि त्याच्यावरती झाकण ठेवूया. बारीक गॅस करायचा आणि 7 ते 8 मिनटं झाकण ठेवायचं. मध्ये एखाद दोन वेळेस झाकण काढून सगळं छान खालीवर करायचं आणि परत झाकण ठेवायचं. तर हे पहा मी त्याच्यावरती झाकण ठेवले आणि 7 ते 8 मिनटं पीठ आता छान मी उकडून घेते. तर इथं मी झाकण ठेवून बारीक गॅसवर बरोबर 8 मिनटं पीठ उकडून घेतलेलं आहे. तर गॅस बंद करूया आणि सगळं पीठ आपण एखाद्या ताटात काढून घेऊया. सगळं पीठ आपल्याला ताटात काढून थोडंसं गार करून घ्यायचं आहे. पूर्णपणे गारसुद्धा करायचं नाही, थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. हे पहा मी सगळं पीठ ताटात काढून घेतलेलं आहे. तर ह्याला आता थोडंसं आपण कोमट करून घेऊया. तर पीठ मी थोडंसं कोमट करून घेतलं आहे. पीठ आपल्याला कोमट आहे तोपर्यंतच मळून घ्यायचं आहे, पूर्णपणे गार होऊ द्यायचं नाही. पीठ मळून घेत असताना जर हाताला चिटकत असेल तर थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि छान असं पीठ मळून घ्यायचं. हे पीठ आपण जेवढं चांगलं मळून घेतो तेवढे पापड छान होतात आणि पापड पटपटसुद्धा बनवता येतात. हे पहा मी गरजेप्रमाणे पाण्याचा हात लावून पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि खूप मस्त पीठ झालेलं आहे मऊ. तर लगेच आता ह्याच्या आपण लाट्या बनवून घेऊया. तुम्हाला किती लहान मोठे पापड बनवायचे त्याप्रमाणे तुम्ही लाट्या बनवून घ्या. एकदम जास्त लाट्या बनवून ठेवायच्या नाही, थोड्या थोड्याच बनवून घ्यायच्या आणि पापड बनवून घ्यायचे. एकदम जास्त लाट्या जर बनवून ठेवल्या तर कडक होते आणि मग पापड बनवताना पापड कडेने चिरडतो, त्यामुळे थोड्या थोड्या लाट्या बनवून घ्यायच्या आणि लगेच पापड बनवून घ्यायचे. हे पहा मी थोड्याशा लाट्या बनवून घेतल्या आता. तर लगेच आता ह्याचे आपण पापड बनवून घेऊया. पापड बनवण्यासाठी इथं मी चॉपिंग बोर्ड घेतला आहे आणि असे दोन छोटे छोटे प्लास्टिक घेतलेले आहेत. प्लास्टिकला अगोदर थोडंसं तेल लावून घ्यायचं. तेल जास्त लावायचं नाही, अगदी थोडं थोडंच लावायचं. सुरुवातीला एक वेळा तेल लावलं की परत त्याच्यावर 5-6 पापड बनवायचे आणि त्यानंतरच थोडं थोडं परत तेल लावून घ्यायचं. किंवा जोपर्यंत प्लास्टिकला पापड चिटकत नाही तोपर्यंत पापड बनवून घ्यायचे. प्लास्टिकला पापड जर चिटकला तरच परत तेल लावायचं. तर मी थोडं थोडं प्लास्टिकला तेल लावून घेतलेलं आहे. लगेच त्याच्यावरती लाटी ठेवायची आणि वरून दुसरं प्लास्टिक ठेवायचं आणि अशी एखादी प्लेट घेऊन त्यांनी पापड बनवून घ्यायचा. तर हे प्लेटने असा दाबून पापड बनवून घ्यायचा आणि किती मस्त पापड तयार झाला आहे पहा. लाटायची गरज नाही आणि मशीनची सुद्धा गरज नाही. प्लेटने सुद्धा खूप छान पापड असे तयार होते आणि खूप मस्त पापड तयार झालेला आहे पातळ. पापड जसे बनवून तयार होते तसे लगेच वाळत घालायचे. तर हे पहा इथं मी प्लास्टिकवर पापड वाळत घातलेले आहेत. तुम्हाला जर प्लास्टिकवर पापड नसले वाळत घालायचे तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या कपड्यावर सुद्धा पापड वाळत घालू शकता.
पीठ आपण चांगलं मळून घेतल्यामुळं पापड पटपट बनवता येतात आणि पाहिजे एवढे पातळ पापड बनवता येतात. तर हे पहा, मी दुसरा पापडसुद्धा बनवून घेतलेला आहे आणि खूप मस्त पापड तयार होते पातळ. तर राहिलेले सगळे पापड मी अशा पद्धतीने बनवून घेते. हे पापड एक दिवस फॅनच्या हवेने सुकवून घेतले आणि दुसऱ्या दिवशी 2-3 तास उन्हामध्ये ठेवले तरी मस्त कडक वाळून तयार होते. तर मी सुद्धा फॅनच्या हवेलाच पापड सुकत घातलेले आहेत. एक दिवस फॅनच्या हवेने सुकवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी 2-3 तास उन्हात ठेवायचे आणि पापड चांगले वाळून घ्यायचे. पापड उन्हात वाळून घेतल्यामुळे वर्षभर टिकतात, बिलकुल खराब होत नाहीत. तर हे पहा, इथं मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. तर ह्याला आता मी एक दिवस फॅनच्या हवेने वाळून घेते आणि दुसऱ्या दिवशी 2-3 तास उन्हामध्ये. हे पहा, मी एक दिवस फॅनच्या हवेला आणि दुसऱ्या दिवशी 2-3 तास उन्हामध्ये पापड वाळून घेतलेले आहेत आणि चांगले कडक पापड वाळून घेतलेले आहेत. तर थोडेसे पापड तुम्हाला मी तळून दाखवते किती छान फुगतेत. पापड तळण्यासाठी मी तेल गरम करायला ठेवलेले. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये पापड सोडायचा आणि तेलात पापड सोडला कीच किती छान फुगलाय पहा, खूप मस्त पापड फुगलेले येतं. ह्याच्यामध्ये आपण पापड खार किंवा सोडा काहीच वापरलेलं नाही तरीसुद्धा खूप छान पापड फुगलेले आहेत आणि खुसखुशीतसुद्धा झालेले आहेत. तर थोडेसे पापड मी असेच तळून घेते. तर इथं मी थोडेसे पापड तळून घेतले तर आणि पापड बघताच तुम्हाला अंदाज येत असेल किती छान पापड तयार झालेत खुसखुशीत. खरंच खूप मस्त झालेले आहेत पापड खुसखुशीत आणि खायलासुद्धा तेवढे छान झालेले आहेत. बनवायचे सुद्धा खूप सोपे आहेत हे पापड आणि फक्त 2-3 तास उन्हामध्ये वाळून घेतले तरी खूप छान वाळतेत कडक. तर तुम्हाला मी एक पापड तोडून दाखवते किती खुसखुशीत झालेत. तर तुम्ही सुद्धा एक वेळा अशा पद्धतीने पापड नक्की बनवून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.